सिंधुदुर्ग जिल्ह्याची शान वाढवणारे आणि अतिशय सुंदर पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेले भोगवे आणि निवती समुद्र या ठिकाणी भारतातील खोल समुद्रातील मासेमारी अर्थात डीप सी बोट फिशिंग ही स्पर्धा पार पडली. देशभरातील ही पहिलीच स्पर्धा होती. कोकण एक्स्ट्रीम एंजलर्स या ग्रुपमार्फत रॉड फिशिंगच्या प्रमोशनसाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. देशभरातून बारा संघांनी म्हणजेच एकोणसाठ स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यात गोवा, कर्नाटक, केरळमधील स्पर्धक देखील सहभागी झाले होते. आणि या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य म्हणजे पाच वर्ष समुद्रकिनारी रॉड फिशिंग करण्यात येत होतं. हे या स्पर्धेचं सहावं वर्ष आहे. मात्र यंदा प्रथमच ही स्पर्धा डीप सी म्हणजेच खोल समुद्रात संपन्न झाली.
अभय देणाऱ्या प्र प्रजातींपैकी काही प्रजातींची नावं तुम्हाला सांगतो. जसं जायंट ग्रुपर म्हणजे महाकाय आकाराचा गोबरा असो, करवत मासा असो, गादा मासा असो आणि विविध प्रकार डॉल्फिन असो, समुद्री कासवा असो, या सगळ्या संरक्षित प्रजाती आहेत ज्या समजा आपल्याला फिशिंग करताना जर हुक झाल्या तर आपण त्यांना सोडतो किंवा जर दिसल्या तर त्यांच्यापासून लांब राहणं, त्यांच्यापासून एक सेफ डिस्टन्स ठेवणं आणि त्यांना कुठल्याही प्रकारची हानी मिळणार नाही याची काळजी घेणं, हे सगळं आपण या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या अँगलर्सला आणि बऱ्याच लोकांना शिकवतो.
कोणते मासे पकडले जातात?
मासे पकडले जातात तर कोकेरी आहेत, बऱ्याच प्रकारच्या कोकेरी आहेत. डायन म्हणून क्वीनफिश म्हणून एक मासा आहे तो आहे. छोट्या साईजचे गोबरे आहेत जे साधारण पंधरा किलो ते अठरा किलोच्या आसपास आपल्याला मिळतात. नंतर दांडोसा मासा आहे, सुरमई आहे, हे सगळे मासे आपल्याला स्पर्धेमध्ये कॅचेसमध्ये आपण काउंट करतो आणि ते आपल्याला परत किनाऱ्यावर घेऊन यायला या स्पर्धेमध्ये आपण अलाव केलेला आहे.
बोला, काय सांगाल, किती वर्षापासून ही स्पर्धा ऑर्गनाईज करताय, किती संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होतात काय?
तर आपला कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स म्हणून एक ग्रुप आहे, जे आम्ही हे जी मासेमारीचे एक जो खेळ प्रकार आहे रॉड अँड रीलनी फिशिंग करायचा, त्याच्या प्रमोशनसाठी गेली सहा वर्ष आम्ही स्पर्धा भरवतो आहे. गेले पाच वर्ष आमची किनाऱ्यावरून मासेमारीची रॉड अँड रील वापरून मासेमारीची स्पर्धा आम्ही भरवली आहे. तर ही जी स्पर्धा आहे पहिल्यांदा भारतामध्ये खोल समुद्रातले बोट फिशिंगची स्पर्धा आम्ही भरवलेली आहे. तर आत्तापर्यंत या या स्पर्धेत अ, प्रचंड प्रतिसाद मिळाला आम्हाला. बारा बोटी आलेल्या आहेत, म्हणजे बारा संघ आहेत आणि टोटल एकोणसाठ प्रति अ, स्पर्धक आहेत त्याच्यामध्ये आणि जबरदस्त चाललेली आहे. अ, मालवणमध्ये भोगवेमध्ये आपण ही स्पर्धा भरवलेली आहे आणि आतापर्यंत भरपूर कॅचेस झालेले आहेत. सगळेजण एकदम अ, जबरदस्त अ, जोशमध्ये या स्पर्धेत भाग घेतलेला आहे.
आणि एक अ, अ, स्थानिक आज या ठिकाणी के एक्स एचा एक अ, स्थानिक मीडिया पार्टनर म्हणून आणि एक स्थानिक अ, माणूस म्हणून मी या ठिकाणी के एक्स एचे आभार मानतो. या के एक्स एच्या टीमचे जे फाउंडर मेंबर आहेत, जसं की ओमकार शिवलकर असतील, अ, पराग वाडकरजी असतील, त्याच्यानंतर वैभव कदम आहेत, अ, पियुष वाकडे आहेत, अ, अभिषेक आलेकर आहेत, दत्ता आहे. तर अशा या सगळ्यांचे आभार यासाठी मानू इच्छितो की या के एक्स एचे जे टुर्नामेंट होत आहेत हे आपल्या कोकण पट्ट्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यांमध्ये होत आहेत आणि या निमित्तानं जवळजवळ साठ ते सत्तर कॉम्पिटिटर आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये येऊन दोन दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी एक रोजगाराची संधी या ठिकाणी स्थानिक लोकांना उपलब्ध झालेली आहे. अ, जसं की आपल्याकडे जे होमस्टे आहेत, खानावळी असतील, तर यांना कुठेतरी एक अ, रोजगाराची संधी या स्पर्धेतनं अ, मिळते. म्हणून मी या के एक्स एच्या संपूर्ण टीमचे एक स्थानिक म्हणून आभार मानतो. अ, एक स्थानिक म्हणून मी सांगू इच्छितो की जेव्हा सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी अ, पर्यटनाच्या अ, माध्यमातून बरेचसे अ, अ, स्पोर्ट्स अ, म्हणजे जसं की स्कुबा डायव्हिंग असेल, वॉटर स्पोर्ट्स असतील, पॅरासेलिंग असतील, हे सगळे क्रीडा प्रकार आपल्या सिंधुदुर्गात आले आणि त्याच्यामुळे आज या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये पर्यटन वाढत आहे. अ, संपूर्ण भारतभर नाही तर भारताबाहेरून देखील पर्यटक आज सिंधुदुर्गाला भेट देत आहे आणि त्यात पलीकडे जाऊन आज जो पाणबुडीचा प्रकल्प आपल्या सिंधुदुर्गामध्ये येणार आहे त्यांनी तर नक्कीच चार चांद लागतील आपल्या या पर्यटनाला. नक्कीच विदेशी पर्यटकांची आव-, आवक आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाढेल आणि त्याच्यातनं एक चांगला रेव्हेन्यू जनरेट होईल आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामुळे, अ, जिल्ह्यामध्ये. आणि स्थानिक जे आहेत, जे होमस्टेवाले आहेत, बोटवाले आहेत, यांना नक्कीच एक रोजगाराची चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध होईल.
नाव कसं?
माझं नाव, अ, लक्ष्मीकांत कांबळी, राहणार रेवंडी, मालवण.